सर्वात फास्ट लवकर लवकर जॉईन व्हा. लवकर लवकर तुम्हाला सर्वांना जॉईन व्हायचंय, कारण आपली आधीची लिंक चालत नव्हती, त्यामुळे दुसरी लिंक आपण क्रिएट केली आहे. त्यामुळे तुम्हाला तीस सेकंद देतो, एक मिनिट देतो. एका मिनिटामध्ये फटाफट फटाफट ही लिंक जी आहे ती विद्यार्थ्यांना शेअर करा. जर तुम्हाला कृषी सेवक जाहिरात किंवा विभागानुसार यांची माहिती लवकरात लवकर पाहिजे असेल तर लवकरात लवकर ही लिंक कृषी ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ओके, चला लवकर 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 फास्ट विद्यार्थी जॉईन होत आहेत. संतोष सर, तुम्ही पुण्याला गेलेत, कृषी आयुक्तालय, कृषी सहसंचालक आस्थापना विभागाचे जाधव साहेब यांची भेट घेणार होते, परंतु मीटिंगमध्ये सर असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही, परंतु काही हरकत नाही. प्रशासकीय अधिकारी गजानन पाटील सर यांची भेट झाली. त्यानंतर जी माहिती होती ऑथेंटिक ती विद्यार्थ्यांना मिळाली, परंतु ॲक्च्युअल स्थिती काय आहे, विभागानुसार किती जागा असू शकतात, ही माहिती लवकरच येईल. आजच्या लाईव्हमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या मनातील प्रश्न आपण इथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर विद्यार्थी फटाफट फटाफट फास्ट जॉईन होत आहेत, जॉईन झालेले आहेत. चला तर पहिला प्रश्न संतोष सर तुम्हाला हा की मागच्या दोन वर्षापासून आपण अपडेट देतोय, परंतु जाहिरातीचा काही पत्ता नाही. यावेळेस तरी जाहिरात येईल का? हा प्रश्न माझा नाहीये, महाराष्ट्रातील तमाम ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांचा आहे. काय वाटतंय सर?
माझा आवाज क्लिअर आहे का सर?
क्लिअर आहे, पण थोडं जोरात बोला सर. क्लिअर आहे, पण थोडं जोरात बोला, आवाज तुमचा कमी येतोय.
काहीतरी रेंजवर रेंज प्रॉब्लेम आहे सर, त्याच्यामुळे काही होतच नाही. सगळ्यात अगोदर मला
ठीक आहे, ठीक आहे, आता आवाज बरोबर येतोय, बोला.
आपल्या लाईव्हला आज सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेचे अध्यक्ष माननीय विलासदादा रिंडे हे जोडले गेलेले आहेत. त्यांचं मी आजच्या लाईव्ह मध्ये स्वागत करतो आणि आजच्या लाईव्हला सुरुवात करतो. तर बघा, काल जे आपला पाठपुरावा झाला, जे की आपण आयुक्तालयामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी किंवा ज्याला आपण कृषी सेवक असं म्हणतो, त्या संदर्भामध्ये जो काही पाठपुरावा झाला त्याच्यामध्ये अशा काही घडामोडी आपल्या हाती लागलेल्या आहेत की भरतीच्या संदर्भामध्ये सध्या म्हणजे खूप लवकरात लवकर प्रक्रिया ही चालू केली गेलेली आहे. आणि आपल्याला जे दोन चार दिवसापूर्वी जे लेटर आलेलं होतं त्या लेटरमध्ये सुद्धा त्यांनी असं मेन्शन केलेलं होतं की तीस तारखेपर्यंत संपूर्ण रिक्त पदांचा जो काही आढावा असेल तो आढावा लवकरात लवकर तुम्ही तीस तारखेपर्यंत आम्हाला द्या आणि त्यानंतरची आम्ही प्रोसेस पूर्ण करू. परंतु ज्यावेळेस मी जे काही आमची टीम घेऊन आदरणीय जेडीए, जे की आधी वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी होते, आता ते प्रमोशन जेडीए झालेत, राजेश जाधव साहेब यांच्याशी भेट घेण्याकरता गेलो. परंतु मला काही उशीर झाल्यामुळे साहेबांची मीटिंग आयुक्त यांच्यासोबत होती आणि त्या उशिरामुळे त्यांची काही माझी भेट होऊ शकली नाही. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की लहाने तुम्ही काय करा, आदरणीय गजानन पाटील साहेब यांची भेट घ्या. गजानन पाटील साहेब यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांना सविस्तर आपला जे काही मागणी होती ती मागणी लेटर स्वरूपामध्ये त्यांच्याकडे मांडली. त्या मांडणी म्हणजे लेटरच्या मांडणीमध्ये आपला जो काही महत्त्वाचा विषय होता तो विषय म्हणजेच कोणता, तर कृषी सेवक किंवा सहाय्यक कृषी अधिकारी पदाची भरती लवकरात लवकर व्हावी याकरिता ते आपण पाठपुरावा केलेला होता. परंतु एक मला खेद वाटतोय सर या गोष्टीचा, गजानन पाटील सरांसोबत माझं ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस सरांनी असं सांगितलं की मला एक दोन दिवसापूर्वी एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये ज्यावेळेस
सर तो मोबाईल तुमच्या जवळ घ्या, मोबाईल मोबाईल तुमच्या जवळ घ्या बोलताना. मोबाईल जो आहे तुमच्या असा जवळ घ्या, समोर चेहऱ्याच्या, जसा मी पकडलाय तसा तसा, मग आवाज जास्त येईल.
आता येतोय का आवाज
मोबाईल जवळ घ्या असा mobile.
Sir? Range problem आहे, थोडा प्रॉब्लेम येतो, रेंजचा प्रॉब्लेम येतोय, जेवढं येतोय तेवढं क्लिअर करा. तर बघा, गजानन पाटील सरांसोबत माझं ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस एक वाईट गोष्ट अशी होती, साहेबांना दोन दिवसापूर्वी असा कॉल आलेला होता की सहाय्यक कृषी अधिकारी जी की आपली कृषी सेवक भरती आहे या संदर्भामध्ये विचारणा केली आणि ते रेकॉर्डिंग त्यांनी युट्यूबवर टाकली. म्हणजे एवढा घाणेरडा प्रकार सध्या चालू आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्यावेळेस एखादा अधिकारी आपल्याला त्या संदर्भामध्ये माहिती देतोय किंवा बाकीच्या गोष्टीच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळते तर आपण अशा चुकीच्या पद्धतीने जे काही कृत्य करतोय ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. तर इथून पुढे माझी तुम्हाला विनंती असेल, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा कोणतेही बाकीचे जे काही अधिकारी असतील त्यांच्या रेकॉर्डिंग तुम्ही सोशल मीडियावर टाकू नका, ही तुम तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. कारण ते आपल्याला स्वतःचा जॉब महत्वाचा असतो किंवा त्यांचा परिवार त्यावरती डिपेंड असतो, त्याच्यामुळे इथून पुढे तर कमीत कमी अशा गोष्टी तुम्ही करू नका, ही तुमच्याकडे विनंती आहे. त्यानंतर सर ज्यावेळेस मी लेटर त्यांच्याकडे दिलं, त्यांना दोन चार गोष्टींच्या क्वेरी किंवा प्रश्न केले, त्यांच्यामध्ये त्यांना विचारलं की सर भरती कधीपर्यंत होऊ शकते, तर त्यांनी मला असं सांगितलं, आमची मागणी एकदम आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला मांडायचे त्या पद्धतीने आम्ही मांडलेलं आहे. मला वाटतंय पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये या भरती संदर्भामध्ये खूप मोठ्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळतील. आता त्यांनी एक्झॅक्ट आपल्याला डेट वगैरे काही सांगितली नाही, कारण त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की बाबा आता जर डेट सांगितलं तर अजून माहिती लीक होईल, म्हणून त्यांनी आम्हाला डेट सांगितली नाही. परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये अशा पद्धतीचं एक जाणवत होतं की भरती डिसेंबरमध्ये एकशे टक्का येणार म्हणजे येणार, हे एवढं कन्फर्म होतं. त्यानंतर मी त्यांना विचारलं की सर आपली भरती कोण घेणार, नेमकं टी सी एस घेणार आहे की आपला सॉरी I B P S घेणार आहे की एम पी एस सी कडे आपली भरती जाणार आहे. ते म्हणले आमचं तर असं चालू आहे की होईल तेवढ्या लवकरात लवकर भरती आम्हाला करायच्या, मग त्याच्यावरून आपण ओळखून घ्यायचं की ही भरती I B P S कंपनीकडे जाणार आहे. तर ते अजूनही निश्चित नाही, I B P S company असं कन्फर्म नाहीये. ज्यावेळेस आपला संपूर्ण हा बिंदू नामावली तयार होईल त्याच्यानंतर ते शासनाकडे त्या पद्धतीचं मागणीपत्र त्यांनी जे काही पाठवलंय त्याच्यामध्ये पुन्हा ते संपूर्ण गोष्टींचा उल्लेख केलेला असेल आणि ज्या पद्धतीनं मागच्या भरतीमध्ये ही I B P S कंपनीकडे भरती केलेली होती त्याच पद्धतीचे एक लेटर प्रदर्शित होईल आणि त्या लेटरमध्ये नेमकं आपल्याला कळेल की ही भरती एम पी एस सी conduct करणार आहे की I B P S conduct करणार आहे. या पद्धतीचं लेटर आपल्याला लवकरात लवकर शंभर टक्के मिळणारच आहे. त्यानंतर त्यांना अजून एक प्रश्न विचारला की सर नेमकं तुम्हाला काय वाटतं, ही भरती एम पी एस सी कडून घेण्यात यावी की I B P S कडून घेण्यात यावी? त्यांनी एक सांगितलं की आम्हाला होईल तेवढं लवकरात लवकर भरती प्रक्रिया पार पाडायची आहे, मनुष्यबळाची कमतरता आहे, या पद्धतीनं त्यांनी उत्तर दिलं. अशा वेगवेगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये काल आमची चर्चा झाली. मग यावरून एक गोष्ट लक्षात येईल की सर भरती लवकरात लवकर होण्याच्या दिशेने सध्या मार्गक्रमण करत आहेत, त्यामुळे कोणीही विनाकारण आपला वेळ वाया घालवू नका. भरती प्रोसेस एकदम फास्ट आणि जोरात चालू आहे. सध्या आपण बघतोय की सर्वत्र टेलिग्रामवर भरती जे काही दोन चार भरती आहेत, तलाठी भरती असेल, नगर परिषद असेल किंवा आरोग्य विभाग असेल आणि कृषी सेवक, हे शंभर टक्के पुढल्या महिन्यात येईल असं एक एकंदरीत चालू आहे. परंतु कालच्या जे काही आपल्या पाठपुराव्याच्या दरम्यान सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या, त्या तुम्हाला मी तुमच्यापर्यंत मांडल्या. थोडं नेटवर्क इश्यू असल्यामुळे आपला काही संवाद होऊ शकत नाही. तुम्हाला अजून वाटलं तर एक उद्या छोट्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. बोला सर.
सरांना आज नेटवर्क नसल्यामुळे लहाने सरांचा आज आवाज काही येत नाहीये, परंतु तरी विद्यार्थी आपले गजानन पाटील सरांसोबत तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला माहिती देतो, परंतु आमच्या ज्या रेकॉर्डिंग्स आहेत त्या टेलिग्राम असतील, युट्यूब असतील, तिथं व्हायरल होतात आणि ते व्हायरल करणारे आपण जर दुसरं कोण नाहीये, त्यामुळे काही हरकत नाही. आणि त्या त्या व्हायरल झाल्या म्हणजे त्याच्यामध्ये काही असं खूप मोठं काही झालं ती पण गोष्ट नाही, परंतु ती गोष्ट बरोबर आहे त्यांचं पण की आम्ही जे बोलतो ते ऑथेंटिक असतं आणि ते बाहेर जायला नको, तुम्ही तुमच्या प्लॅटफॉर्म तुम्ही स्वतः माहिती द्या असं त्यांचं म्हणणं होतं. इथून पुढे आपण ते करत जाऊ की आपण स्वतः ती माहिती देत जाऊ, त्यांची रेकॉर्डिंग न टाकता. ठीक आहे, तर अशा गोष्टी झालेल्या आहेत. परंतु सरांनी एक महत्वाचा मुद्दा सांगितला की लवकरात लवकर भरती करायची. इव्हन दो संतोष सर माझ्यासोबत एक इन्सिडेंट असा असा घडला की आपल्याला माहिती गुपित लोक देतात, आपण त्यांचं नाव कधी घेत नाही, पण मला पण एक माहिती भेटली की एक जे आपले आठ कृषीचे विभाग आहे, कृषी संचालक जेडीए असतात, तर त्यांनी उद्या अकरा वाजेपर्यंत खूप महत्वाची अतितात्काळ माहिती मागवली आहे. किती जणांची जॉईनिंग झाली, किती वेटिंग क्लिअर केल्यात, किती पदे रिक्त आहेत, असे कोणी कॅन्डिडेट आहे का की जॉईनिंग होऊन सहा महिने झाले त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी केली नाही, म्हणजे ते रिजेक्ट होतात ना नियमानुसार. तर अशी सर्व इत्तंभूत बारीक आणि बारीक माहिती अति तात्काळ शब्द वापरलाय त्यांनी उद्या अकरा वाजेपर्यंत. याच्यावरून त्यांचा सुद्धा पॉझिटिव्ह मला, म्हणजे मी त्यांना विचारलं की सर असं का झालं असेल, तर त्यांचा सुद्धा पॉझिटिव्ह मला रिप्लाय आला की सर एकेका माणसाकडे चार चार पाच पाच नाही तर एकेका माणसाकडे मिनिमम नऊ ते दहा गाव आहेत, कमीत कमी, जास्तीत जास्त जास्त बारा तेरा गाव आहेत एका माणसाकडे. मग हा लोड कमी करायचा आहे. त्यानंतर पोकराची भरती झाली, चांगल्या स्ट्रॉंग पॉझिटिव्ह मेसेज शेतकऱ्यांना पोहोचवायचा आहे की पोकरा अंतर्गत त्यांची गावं सामावून घ्यायची, काही गावं नाही आहेत, तर ह्या गोष्टीसाठी लवकरात लवकर भरती करायची आहे. मग पुढचा प्रश्न होता सर येईल का डिसेंबर पर्यंत?
तर इथं त्यांचं असं उत्तर होतं की बघा, कुठलाही आकृतीबंध तयार झाल्याशिवाय भरती येत नाही. कृषी विभागाचा आकृतीबंध तयार होता, तो परत रिटर्न पाठवला, परंतु त्यानंतर असं माहिती पडते की मागणी पत्र या या विषयावर गेलंय की आम्हाला अतितात्काळ गरज आहे या जागेंची, त्यामुळे आता भरती आकृतीबंध तयार झाल्यावर येईल का तशीच येते हे काही सांगता येत नाही. परंतु एवढं त्यांच्याकडून माहिती पडलंय की पॉझिटिव्ह भरती येणार आहे आणि लवकर भरती येणार आहे. आता संतोष सर तुम्हाला माहिती देतीलच की बाबा किती विभागामध्ये किती जागा आहेत. तर संतोष सर प्रयत्न करा की बाबा किती लवकर तुम्ही विभागानुसार जागा आणू शकतात, की विभागामध्ये किती जागा हे आपल्याला माहिती पडू शकते, एकंदरीत किती जागा असू शकतात, याबद्दल सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. परंतु विद्यार्थ्यांचं नेहमी असंच म्हणणं राहते की Santosh Lahane सर तुम्ही पाठपुरावठा केला, दोन हजार तेवीस ची भरती शेवटची होती, त्यानंतर भरती आली नाही, आज दोन वर्ष झाले, चोवीस पंचवीस पंचवीस सुद्धा संपले. परंतु विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हेच सांगतो, Santosh Lahane सरांनी जर ही चळवळ चालूच नसती ठेवली तर तुम्हाला आताही सव्वीसला किंवा पंचवीसला भरती बघायलाच मिळाली नसती येणारी भरती. हे तुम्हाला डायरेक्ट पार अठ्ठावीस एकोणतीसला भेटली असती. मग अठ्ठावीस एकोणतीसला भरती पाहिजे का तुम्हाला पंचवीस सव्वीसला पाहिजे हे तुम्ही ठरवा. त्यामुळे आम्ही जे प्रयत्न करतोय ते आमच्या परीने करतोय. माहिती आहे किती हार्डवर्क करावं लागते, किती कुठल्या कुठल्या ठिकाणी जावं लागतं, फिरावं लागतं, ह्या गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही असे शब्द वापरताना थोडा विचार करा की दोन हजार तेवीसला भरती आली, दोन वर्ष आम्ही काय केलं. कृषीची भरती आहे ना, डिपार्टमेंट कृषीच आहे, त्यामुळे तुम्हाला इतिहास माहिती आहे, दोन ते तीन वर्षानंतरच भरती येत असते. परंतु आपण एवढा प्रयत्न केला, खटाटोप केला म्हणून ही भरती पंचवीसला येण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. म्हणजे काही काही तर मला असे बोललेत विभागातले लोक की बाबा आचारसंहिता संपली तर चार पाच दिवसात ही भरती पडू शकते, असाही विषय आहे. पण मी त्यांना म्हटलं सर एवढ्या लवकर होऊ शकत नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे की कृषी विभाग आहे, पोकराची परत पोकराच्या मुलांना जॉईनिंग द्यायची आहे, तो एक लोड आहे. त्यामुळे ह्या गोष्टी बघता एवढ्या लवकर हे होणार नाही. आणि पोकराच्या मुलांना सुद्धा संतोष सर जॉईनिंग दिलेली नाहीये, त्यांना सुद्धा आज त्या मुलांचे फोन आले की आम्हाला सात दिवस होल्डवर ठेवलंय, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल, त्यानंतर तुम्हाला जॉईनिंग. म्हणजे मला असं वाटतं की चार डिसेंबर किंवा तीन डिसेंबरची आचारसंहिता संपल्याशिवाय त्यांना सुद्धा जॉईनिंग मिळणार नाही पोकरावाल्यांना. तर ह्याही गोष्टी आहेत. त्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे किती दिवस आहे, किती महिने आहे, प्रयत्न आम्ही केलेत, आता तुम्हाला प्रयत्न करायचे अभ्यास करून. त्यामुळे संतोष सर अशी ही घडामोड आहे. आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे सर. लाईव्ह आजचा जोरदार होणार होता, पण नेटवर्कच्या इश्यूमुळे काही गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. होईल तेवढा आपला प्रयत्न असा आहे की जे काही विद्यार्थ्यांचं हित असेल त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत आणि आपण त्या पद्धतीनं पाठपुरावा शंभर टक्के करू. परंतु सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं हे होतं की भरती लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, कारण आपण गेली वर्षभर झालं हेच पाहतोय की आज होणार उद्या होणार, परंतु त्याच्यामध्ये सत्यामध्ये काही उतरताना दिसत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतोय की लेटर त्या पद्धतीचे येत आहेत, आकृती बंद बघतायत, बिंदू नामाले होत आहेत, परंतु त्याच्यातून बाहेर आपल्याला काही आउटपुट मिळत नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, फक्त गाफील राहू नका. आणि ही जर वेळ आपली गेली तर याच्यानंतर डायरेक्ट दोन हजार एकोणतीस ला भरती असेल तोपर्यंत आपली भरती होणार नाही, हे तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट असू द्या. आता अनेक जण एम पी एस सी घ्यावी किंवा अनेक जणांना वाटतं की बाबा I B P S घ्यावं. आता तो सर्वस्वी भाग हा शासनाचा आहे. शासन ज्याला काही मंजुरी देईल किंवा त्यांना जे वाटेल ते त्या पद्धतीने कंडक्ट करतील. आपण त्याच्यामध्ये काहीही करू शकत नाही. त्याच्यामुळे जे काही शासन त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतील ते आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल आणि त्या पद्धतीनेच आपल्याला अभ्यास करावा लागेल. एकंदरीत मला वाटते सर, जे की आपली आचारसंहिता आहे, आचारसंहितेच्या नंतर एखादं लेटर प्रदर्शित होऊन त्या पद्धतीची कारवाई आपल्याला लवकरात लवकर दिसेल. आणि मला वाटते की यामध्ये आपण गाफील न राहता ही वेळ खूप संयमाची आहे, अभ्यासाची आहे आणि जर वेळ ही हातून निघून गेली तर आपल्याला नंतर हाती काहीच लागणार नाही. त्याच्यामुळं कोणतेही किंवा टाइमपास करताना थोडं सांभाळून आपापला अभ्यास आणि आपण भलं, कारण तुम्हाला माहिती आहे की एकदा भरती झाल्याच्या नंतर चार चार पाच पाच वर्ष भरती होत नाहीत, पंचवार्षिक योजना सहज निघून जातात. त्याच्यामुळं जे काही करतोय ते आपलं कर्म आणि आपले आपले सगळ्या गोष्टी तोलून मोलून आपण अभ्यास चालू ठेवावा.
संतोष सर, तुमच्यासाठी कमेंट आहे. आणि सर, तुम्ही एकदा माईक घ्या राव. संतोष सरांना ऑलरेडी आपण माईक गिफ्ट घेऊन दिला होता, परंतु त्यांच्या माईकचा प्रॉब्लेम नाहीये, त्यांना एक नेटवर्कचं टावर घेऊन द्यावं लागतंय. कारण जे ते जिथं राहतात त्या रूम त्यांच्या रूमजवळ लातूरमध्ये टावर जरी असतं तरी नेटवर्क कमी आहे. त्यामुळे ते ज्या कंपनीचं सिम वापरतात त्या कंपनीचा आपण टावर तिथे लावून देऊ, म्हणजे जेणेकरून त्यांना नेट किंवा नेटवर्क फास्ट राहील. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांच्या बरेच कमेंट आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी काय सर जी आर यायला पाहिजे होता, जी आर येत नाहीये, बाकीचे जी आर येतात. तर ह्या सुद्धा कमेंट आहेत. परंतु सरळ सेवा भरतीमध्ये प्रकल्पग्रस्तांना पंधरा टक्के आरक्षण पाहिजे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. वित्त विभागाची ॲग्रीच्या जागांना मान्यता भेटली का सत्याऐंशी जागांना? दोन हजार सव्वीस मध्ये ऍड येईल ती की सत्तावीस मध्ये, हे सुद्धा प्रश्न आहेत. तर या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण नक्कीच इथं आज लाईव्ह मध्ये आहे. विशेष करून आपण प्रत्येक विद्यार्थ्याच्या कमेंट आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज या लाईव्ह मध्ये देणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या लाईव्हला जॉईन करा आणि तुमचे प्रश्न विचारा, जेणेकरून आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देऊ. कृषी विद्यापीठ भरती केव्हा येणार संतोष सर, सांगा बरं. कृषी विद्यापीठ भरती केव्हा येणार आहे? हा, तुम्ही तुमचा व्हिडिओ बंद करून जरी माईकवर बोललात तरी काही हरकत नाही, म्हणजे जेणेकरून तुमचा आवाज तरी येईल. बोला संतोष सर, कृषी विद्यापीठ भरतीबद्दल काही अपडेट आहे का?
आवाज येतोय का सर? आवाज येतोय का?
हा, आवाज क्लिअर आहे. व्हिडिओ बंद ठेवा, आवाज क्लिअर येतो तुमचा.
ठीक आहे. विद्यापीठ भरती संदर्भामध्ये आपण बघताय की सध्या विविध वृत्तपत्रामध्ये असं दाखवलं जाते की वित्त विभागाकडे फाईल आहे आणि वित्त विभागाची मान्यता झाली की आपली कृषी विद्यापीठ भरती नक्कीच येणार आहे. परंतु लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय खरं नसते. त्यांचं काहीही मनावर घेऊन नाही जमत. जोपर्यंत आपण पाठपुरावा करत नाही तोपर्यंत काही होत नाही. त्याच्यामुळं सध्या तरी आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करू आणि जोपर्यंत आपल्याला आपल्या हाताशी काही लागत नाही तोपर्यंत या गोष्टी चालूच राहणार आहेत. आदरणीय दादांची कमेंट आहे की राज्यात सहाय्यक कृषी अधिकारी यांची नऊशे पदे सध्या रिक्त आहेत. तर एकदम ऑथेंटिक माहिती हे दादाने दिलेले, कारण सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेचे अध्यक्ष विलासदादा सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बघा, सध्या नऊशे पाच पदे रिक्त आहेत. आकृतीबंधानुसार अजून किती जास्त पदांची यामध्ये भर पडते हे पाहणं गरजेचं आहे आणि किती पदांची जाहिरात येईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. तोपर्यंत आपण वेट अँड वॉचची भूमिका ठेवू आणि आपला अभ्यास चालू ठेवू.
नक्कीच सर, आपले विलासदादा रेंडे साहेब जे की सहाय्यक कृषी अधिकारी संघटना महाराष्ट्र राज्य याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं ऑथेंटिक माहिती यासाठी म्हणतोय आपण कारण त्या संघटनेचे स्वतः अध्यक्ष आहेत. नऊशे पाच पदं सध्या रिक्त आहेत, त्यामुळे नऊशे जण पदांची जाहिरात येईल का आठशे पदांची येईल का वाढून येईल नवीन आकृतीबंधानुसार हे पाहणं आपल्याला संयुक्तिक ठरेल. तोपर्यंत आपण त्याची वाट बघूच. सर, पोकरा भरती ट्रान्सपरंट झाली आहे का? माझं वैयक्तिक असं मत आहे की पोकरा भरती निश्चितच ट्रान्सपरंट झालेली नाहीये. माझं उदाहरण सांगतो, एक मुलगा बीएससी ॲग्री झालेला होता आणि त्याचं एमबीए झालेलं होतं, बस एवढंच. त्याला कुठलाही अनुभव नव्हता. त्याला पोकरामध्ये सिलेक्शन झालं, त्याचा डीव्ही झाला, त्याला नियुक्ती भेटली. त्या उलट माझं स्वतःचं मी सांगतो, माझं बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग झालं, एमटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग झालं, सात वर्ष अनुभव जोडला तरीही माझं नाव नव्हतं. त्यामुळे अशा सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे की पोकरामध्ये भरती ट्रान्सपरंट झालेली नाहीये. आता ती कशी झाली हे त्यांनाच माहिती आहे, परंतु काही हरकत नाही, त्यांना जॉईनिंग मिळत आहे, कुणाच तरी भलं होते, एवढंच आपण इथं म्हणू शकतो. बाकी तुमचं काय मत आहे सर पोकरावरती?
पोकरा भरतीमध्ये गोळ झालाय का तर शंभर नाही एकशे एक टक्का गोळ झालेला आहे. कारण अशा काही गोष्टी आपल्याला निदर्शनास आलेल्या आहेत की ज्यावेळेस आम्ही त्या पद्धतीने पाठपुरावा केला त्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर झाल्या आहेत. एक एक मिनिट, एक कमेंट घेतोय. दादांची कमेंट आहे की होऊ घातलेल्या आकृतीबंधामध्ये तीन हजार आठशे वाढीव पदे प्रस्तावित आहेत. म्हणजे विचार करा, जवळपास चार हजार प्लस पदे हे कृषी सेवकचे रिक्त आहेत आणि त्या पद्धतीने जर जाहिरात आली तर सध्याला आपण त्याच्या पन्नास टक्के म्हणलं तर अडीच हजार पदे ही जाहिरात येऊ शकते. परंतु आता ते किती पदांची जाहिरात येईल हे आपल्याला आल्याच्या नंतरच.
पण संतोष सर पण संतोष सर अजून अजूनही आपलं नवीन आकृतीबंध मंजूर झालेला नाहीये कृषी विभागाचा. त्यामुळे असे पण म्हणजे इनपुट्स मिळत आहेत की जोपर्यंत कृषी विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर होत नाही तोपर्यंत जाहिरात येणार नाही असंही सांगतायत. पण जाहिरात जर आली तर मग हे जुन्या जुन्या आकृतीबंधानुसार जे साहेब सांगताय विलास सर की नऊशे पाच, मग या याच्या जास्त वर जाणार नाही जाहिरात जर आता आली तर जुन्यानुसार.
येस येस
आणि नवीन आकृतीबंध मंजूर होऊन जर जाहिरात आली तर मग हे तीन हजार चारशे प्लस हे नऊशे असे चाळीस साडेचार हजार, आणि ती जाहिरात यायला मग वेळ लागेल नवीन आकृतीबंधानुसार. आणि आता डिसेंबरमध्ये पाहिजे असेल किंवा येत असेल तर मग ती एक आठशे नऊशे जागांची येऊ शकते, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे सर, एकदम बरोबर माहिती आहे. बघू आता सर, पण आपण आपण म्हणजे बोलणं वेगळं आणि कृतीमध्ये दिसणं गोष्टी वेगळ्या येतात. कारण कृषी विभागाचा मेळ आजपर्यंत कुणालाच लागला नाही. भरपूर कागद येतात, भरपूर ऍक्टिव्हिटी होतात, पण ते खऱ्यामध्ये कोणत्या गोष्टी उतरत नाहीत आणि त्याला संपूर्ण ही सिस्टीम कंटाळलेली आहे. तर आपण याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर अजून एक कमेंट आलेली बघा, फेब्रुवारीपर्यंत आकृतीबंध मंजूर होईल असे अपेक्षित आहे. तर भरपूर गोष्टी येणाऱ्या काळामध्ये दिसतील, तर त्या पद्धतीने आपण वेट अँड वॉचची भूमिका ठेवू. दादां सध्या त्याच्यामध्ये काम करताय, दादांना सगळा अनुभव आहे, बघू आता काय होते काय नाही ते. पोखरा भरतीच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर शंभर टक्के घोटाळा झालेलाच आहे सर. पोखरा भरतीमध्ये आपण विचार केला, सोळा विद्यार्थ्यांची नावे अशी आहेत की त्यांचं फक्त नाव दिलेलं आहे, त्यांचं आडनाव दिलं नाही किंवा त्यांच्या वडिलांचं नाव सुद्धा दिलं नाही. मग काही बाहेर देशातून विद्यार्थी आणून त्यांचं नाव काही त्याच्यामध्ये घातलेलं आहे तेच कळत नाहीये. तर अशा विविध प्रकारे नावात घोटाळा असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये घोटाळा असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं यामध्ये घोटाळा झालेला आहे. परंतु याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपले बाकीचे सगळे झोपलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीच होऊ शकत नाही. एकटा माणूस कुठपर्यंत लढणार आहे किंवा एकटा माणूस काय काय करणार आहे हा पण एक बघ बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. तर येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्यांनी जर आवाज उठवला, त्या पद्धतीनं आपण त्यांच्या विरोधामध्ये जर बोललं तर काहीतरी होईल, अन्यथा काहीच होणार नाही. अशा पद्धतीनं भरती होतील, भरती येतील, भरती जातील. आपण फक्त एकच करतोय की भरती अशी झाली पाहिजे, भरती तशी.